नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन पाटील आपल्या Kid Katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण Quarter past time म्हणजे काय व तो इंग्रजीत कसा सांगायचा याबाबत माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवातीला Quarter past time म्हणजे काय ते बघू. मित्रांनो, आपण बोलताना घड्याळात सव्वा बारा वाजले, सव्वा एक वाजला, सव्वा दोन वाजले, सव्वा तीन वाजले, सव्वा पाच वाजले, सव्वा सात वाजले, सव्वा नऊ वाजले असे म्हणतो. या वेळेलाच इंग्रजीत Quarter past time असे म्हणतात, म्हणजेच आपल्या भाषेत सव्वा वाजले. उदाहरणार्थ मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर एका घड्याळाचं चित्र दिसत आहे. त्या घड्याळात सव्वा बारा वाजले आहेत, म्हणजेच सव्वा बारा वाजून एक मिनिटही मागे किंवा पुढे झालेला नाही आहे. याचा अर्थ असा होतो की या घड्याळात परफेक्ट बारा वाजून पंधरा मिनिटं झाली आहेत. जेव्हा घड्याळात असे बारा वाजून पंधरा मिनिटं होतात तेव्हा त्यावेळेला इंग्रजीत Quarter past time असे म्हणतात. समजले का? मित्रांनो, आत्ताच आपण Quarter past time म्हणजे काय ते पाहिले. आता आपण Quarter past time इंग्रजीत कसा सांगतात ते पाहू. त्यासाठी स्क्रीनवर दिलेले काही उदाहरणे पहा. नंबर एक, सव्वा बारा वाजले. याला इंग्रजीत It's quarter past twelve असे म्हणतात. नंबर दोन, सव्वा एक वाजला. याला इंग्रजीत It's quarter past one असे म्हणतात. नंबर तीन, सव्वा दोन वाजले. याला इंग्रजीत It's quarter past two असे म्हणतात. नंबर चार, सव्वा तीन वाजले. याला इंग्रजीत It's quarter past three असे म्हणतात. नंबर पाच, सव्वा चार वाजले. याला इंग्रजीत It's quarter past four असे म्हणतात. नंबर सहा, सव्वा पाच वाजले. याला इंग्रजीत It's quarter past five असे म्हणतात. नंबर सात, सव्वा सहा वाजले. याला इंग्रजीत It's quarter past six असे म्हणतात. नंबर आठ, सव्वा सात वाजले. याला इंग्रजीत It's quarter past seven असे म्हणतात. नंबर नऊ, सव्वा आठ वाजले. याला इंग्रजीत It's quarter past eight असे म्हणतात. नंबर दहा, सव्वा नऊ वाजले. याला इंग्रजीत It's quarter past nine असे म्हणतात. नंबर अकरा, सव्वा दहा वाजले. याला इंग्रजीत It's quarter past ten असे म्हणतात. नंबर बारा, सव्वा अकरा वाजले. याला इंग्रजीत It's quarter past eleven असे म्हणतात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण Quarter past टाईमचा वापर करून किती वाजून पंधरा मिनिटं झाले हे सांगू शकतो. धन्यवाद.